मराठवाड्यात एकीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना चार महिन्यामध्ये तब्बल दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. ज्या बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त प्रचार सभा झाल्या तो जिल्हा एकोणसाठ आत्महत्यांनी यातही दुर्दैवानं आघाडीवर आहे. एका बाजूला आत्महत्यांचा आकडा वाढतोय तर दुसरीकडे मराठवाड्यातील पाणी पातळीही घसरली. सध्या टँकरची संख्याही पंधराशे अठ्ठ्याहत्तर एवढी झाली आहे. थेट जाऊयातला जाऊयात संभाजीनगरला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या झाल्यात. ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नेत्यांच्या सभा झाल्या तिथेच हे घडतंय आणि Marathwada तसाही विदर्भासारखाच शेतकरी आत्महत्येसाठी सध्या जास्त चर्चेत राहतोय.
अगदी खरं आहे सुवर्णा. खरं तर आपण बघितलंय की यावेळेस पावसाळ्यात पाऊस खूप कमी झाला, त्यामुळे खरीपाचं पीक वाया गेलं होतं. त्यानंतर रब्बीमध्ये पीक येईल अशी काहीशी अपेक्षा होती, मात्र तेही पीक फारसं आलं नाही आणि जे काही हातातोंडाशी येणार होतं ते
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अवकाळी पावसानं पूर्णतः उद्ध्वस्त केलं. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरीप वाया गेला, शेतकऱ्यांचा रब्बी सुद्धा वाया गेला. या सर्व परिस्थितीत शेतकरी खचलेला होता आणि त्याला दिलासा मिळण्याऐवजी अजूनही अनेक ठिकाणी पंचनामे झाले नाही आणि पंचनामे काही ठिकाणी झाले असले तरी मदत मिळाली नाही.
हम्म.
कदाचित ही सगळी कारणं असावी की शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सातत्यानं वाढ होताना आपल्याला चित्र दिसतंय. पहिल्या चार महिन्यामध्ये जवळपास तीनशेच्या आसपास आत्महत्या मराठवाड्यात झालेल्या आहे. खास करून बीड जिल्ह्याचं जसं तुम्ही म्हणाला सगळ्यात जास्त आत्महत्या तिथे झाल्या. खरं तर बीड जिल्हा हा राजकीय दृष्ट्या या प्रचारात खूप जास्त गाजला.
हम्म.
पंतप्रधानांनी तिथं दोन सभा घेतल्या, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षाचे नेते शरद पवार ही सगळी लोक बीडमध्ये आली आणि या सगळ्यांनी प्रचाराचा धुराळा उडवला.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र कुणालाही या शेतकऱ्यांकडे, या आत्महत्यांकडे वेळ म्हणजे काय लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही, असाही प्रश्न या निमित्तानं उभा होतो.
हम्म.
त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या नावानं चांगभलं म्हणताना, मतं मागताना राजकारण्यांनी याकडेही लक्ष देण्याची तितकीच गरज आहे.
हां,
सुवर्णा.
अगदी बरोबर आहे. सध्या मतं मागली मागितली जात आहेत, मात्र त्यानंतर तरी या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशीच अपेक्षा आपणही व्यक्त करूयात. धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी.